नमस्कार मित्रांनो, मी सतीश सोनावणे, अक्षर मानव कारकीर्द विभाग प्रमुख म्हणजेच करिअर विभाग प्रमुख. मित्रांनो, 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना पुरेसं मार्गदर्शन करण्यासाठी शाळेमध्ये, कुटुंबात किंवा समाजामध्ये आपल्याला स्किल्ड माणसं म्हणजे जो शिक्षणाचा भाग असायला हवा आणि काही प्रमाणात तो अभ्यासक्रमाचा भागसुद्धा आहे, ते आपल्याला दिसत नाही, आढळत नाही. आणि म्हणूनच आम्ही या कारकीर्द विभागातून 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना असं मार्गदर्शन करण्याचे <clears throat> प्रयोजन आणि प्रयोग करतोय किंवा कार्यक्रम घेऊन येतोय. मित्रांनो, 10वी आणि 12वीनंतर स्ट्रीम निवडताना कुठल्या चुका होतात? तर पहिली गोष्ट मला जाणवते की मार्क्सवरून पूर्णतः निवडलं जातं की मला पुढे काय करायचं आहे. <clears throat> मार्क्सवरून कसं, तर मला एखाद्या विषयात चांगले मार्क्स पडले म्हणजे मला त्याच स्ट्रीमला जायचं आहे असं विद्यार्थी ठरवतात. उदाहरणार्थ, मला सायन्समध्ये चांगले मार्क्स पडले तर मी सायन्सलाच जातो. बरं, ही स्पष्टता नसते की सायन्समध्ये मार्क्स पडले तर सायन्समध्ये मेडिकलला जायचं आहे, इंजिनिअरिंगला जायचं आहे की IT फील्डला जायचं आहे की इतर सायकोलॉजीला जायचं आहे की इतर सायन्सचे अनेक सब फील्ड आहेत, <clears throat> त्याच्याबद्दल स्पष्टता नसते. बऱ्याच वेळा तुम्हाला ज्याच्यात मार्क्स पडतात त्या विषयाची आवड नसू शकते. उदाहरणार्थ, मला भाषेमध्ये खूप चांगले मार्क्स पडतात पण मला भाषा विषयात काही करायचं नाही, किंवा मला गणितात फार चांगले मार्क्स पडतात पण मला गणितासंबंधी किंवा जिथे आकडेमोड आहे, ॲनालिसिस आहे, डेटा आहे, तशा पद्धतीचं काम आवडेलच अशी शाश्वती नाही. अशी गडबड होते. आणि बऱ्याच वेळा त्याचा उलटा परिणामही होतो की मला मार्क्स चांगले नाही आहेत, मला दिसतंय की त्या विषयामध्ये मला गती नाही आहे, तरी मी त्या संबंधी क्षेत्रामध्ये जायचे निर्णय घेतो. आणि माझ्याकडे असे अनेक विद्यार्थी आहेत ज्यांनी सुरुवातीला सायन्स निवडलं, 11वी 12वी सायन्स केलं, क्लास लावले, लाखो रुपये आईवडिलांचे वाया घालवले आणि मग त्यांना रिअलाईज झालं की मला हे करायचंच नाही आहे. किंवा बऱ्याच वेळा हे विद्यार्थी दबावाखाली 11वी 12वी करतात, आईवडील काय म्हणतील, समाज काय म्हणतील म्हणून ते तो विषय सोडत नाही. त्याची एंट्रन्ससुद्धा देतात. एंट्रन्समध्ये ठीकठाक मार्क्स आले, 12वीला चांगले बऱ्यापैकी मार्क्स आले तर जे मिळेल ते कॉलेज करतात. कॉलेज चांगलं नसेल, माझा इंटरेस्ट नसेल तर दोन्ही ठिकाणी नुकसान होतं आणि माझी पुढची तयारी करायची राहून जाते किंवा माझी पूर्वतयारी चांगली होत नाही आणि म्हणून मला पुढे त्या विषयातलं खोलवरचं ज्ञान नसतं आणि मग पुढे मला त्या क्षेत्रामध्ये नोकरी मिळवायला अडचण जाते आणि मग पुन्हा मी पुढे काहीतरी शिकत राहतो किंवा काहीच मला स्पष्टता नाही आहे म्हणून मी MBA करतो. म्हणजे MBAचाही खर्च वर्षाला एक साधारण 5 ते 7 लाख रुपये आहे, अगदी गव्हर्मेंट इन्स्टिट्यूटचा सुद्धा, दुर्दैवाने असं म्हणावं लागेल. मग अशी सगळी गडबड होते. मग मुलांचे वर्ष वाया जातात. म्हणजे याचे दुष्परिणाम काय आहेत, तर मुलांचे वर्ष वाया जातात, विचारपूर्वक न निर्णय घेतल्यामुळे आईबाबांचे लाखो रुपये वाया जातात. तुम्ही मिडल क्लास असाल, लोअर मिडल क्लास असाल, तुमचे उत्पन्न कदाचित 40-50 हजाराच्या आसपास असेल, किंवा त्याच्यापेक्षाही जास्त असेल तरी तुम्हाला ह्या चुका करणं परवडणार नाही. आणि सोबतीला <clears throat> एखाद्या विद्यार्थ्याला किंवा एक अवेअरनेस म्हणून करिअरचे 7 ते 8 पर्यायच माहीत असतात आणि ह्या चुका होऊ नये म्हणून मला प्रामाणिकपणे असं वाटतं विद्यार्थी मित्रांनो की कुठलंही क्षेत्र निवडताना अगदी तुम्हाला उद्या असं वाटतं की आर्ट्सला जायचं आहे तर त्यातल्या चांगले कॉलेजेस, त्या क्षेत्रात चांगलं परफॉर्म करणारे जे विद्यार्थी आहेत, तज्ज्ञ आहेत, फायनल इयरला शिकणारे विद्यार्थी आहेत, त्या क्षेत्रात शिकवणारे फॅकल्टी आहेत, कॉलेजेस आहेत, पुस्तकं आहेत, व्हिडिओज आहेत, यांच्याशी तुम्ही मैत्री करायला हवी, त्यातली माहिती घ्यायला हवी, जास्तीत जास्त त्यातलं ज्ञान घ्यायला हवं आणि प्रत्यक्षात त्या क्षेत्रात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकडून कॉलेजविषयी, कोर्सविषयी माहिती घ्यायला हवी. अमुक केल्याने पुढे काय संधी आहेत हेही माहिती करून घ्यायला हवं. त्या क्षेत्रामध्ये किंवा त्या स्ट्रीमचं जे काही पुस्तकं आहेत, आपण त्याला म्हणतो नॉलेज डॉक्युमेंट आम्ही म्हणतो किंवा थेरी म्हणतो किंवा जे काही पुढे तुम्ही शिकणार आहेत ते साधारण काही लोकांशी मैत्री करून ती पुस्तकं तुम्ही थोडक्यात चाळायला हवी. त्याची माहिती आज ऑनलाईनसुद्धा आहेत, ऑनलाईनसुद्धा ती पुस्तकं तुम्हाला सहज ओझरती डाउनलोड करता येतील. अशा पद्धतीने तुम्ही करायला हवं, जेणेकरून ते निवडताना मी जो काही निर्णय घेतला आहे तो विचारपूर्वक घेतला आहे याची शाश्वती येईल. दुसरं, पालक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये संवाद वाढणं फार महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा पालकांच्या मनामध्ये काही कल्पना फिक्स किंवा संकल्पना फिक्स असतात की या क्षेत्रामध्ये गेल्यावरच यश मिळेल, पण विद्यार्थ्यांना ते करायचं नसेल तर एक तर विद्यार्थी तुमच्या विरोधात बंड करेल आणि त्या रागाच्या भरात इमोशनल होऊन काहीतरी चुकीची गोष्ट करेल किंवा चुकीचे निर्णय घेईल किंवा तुमचे पैसे वाया जातील असं होईल, किंवा मन मारत ते करेल पण त्याच्यामध्ये प्रगती येणार नाही. आणि मग तुम्ही बघता की बरीच लोकं आपण ज्या क्षेत्रात शिक्षण घेतलं त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीतरी करतात किंवा पुन्हा नवी सुरुवात करतात, जे सहजासहजी परवडणारं नसतं. आणि तिसरी गोष्ट ही करू शकता की तुम्ही त्या क्षेत्रामध्ये मदत करणाऱ्या काउन्सिलर्सची, तज्ज्ञांशी सुद्धा मदत घेऊ शकता. ह्या संबंधातली आणखी माहिती मी येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये शेअर करणार आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा.